Good morning. गोळ्या औषधाखाली दाबून ठेवलेलं आयुष्य नाही, तर निरोगी आयुष्य जगण्याची कला शिका. फक्त वेदना थांबवणं म्हणजे आरोग्य नाहीये, तर वेदनाच येऊ नये यासाठी योग्य आहार, योग्य हालचाल, योग्य व्यायाम आणि योग्य जीवनशैली निवडणं आवश्यक आहे. आज निर्णय घ्या की औषधावर नाही, तर स्वतःच्या सवयीवर विश्वास ठेवायचा आहे. तुम्हालाही गोळ्या औषधाशिवाय निरोगी जीवन जगायचं असेल तर आजच संपर्क करा आणि मेसेज करू शकताय, HEALTH D M करू शकताय START. आणि Disclaimer आहे, प्रत्येकाचा रिझल्ट हा व्यक्तीपरत्वे बदलू शकतो आणि एक जीवनशैली, योग्य आहार या गोष्टी आहेत आणि डिसिप्लिन. तुम्हालाही स्वतःचं आरोग्य आयुष्यभर एकदम हेल्दी, फिट आणि फाईन राहायचं असेल तर आजच संपर्क करा, लाईक करा, शेअर करा, येस, आणि पुढे चला.